माणूस काय झालेला आहे, खूप वैज्ञानिक प्रगती केलेली आहे, विमानाच्या खूप खूप आपण उंचीवर आकाशाची गगन भरारी घेतलेली आहे. पण परंतु आता काय झालेलं आहे माणसाच्या, की आपण म्हणतो ना आपण सुशिक्षित आहे, सभ्य आहे. का सभ्य आहे? हा खरोखरच आपण सभ्य आहे का की नाही, हा विचार करण्याचा आता आणि चिंतेचा विषय झाला आहे. का झालेला आहे? कारण आता वृद्धांना माणूस जास्त बघत नाही. का बघत नाही? की बाबा माझं काय करायचं आहे, मी ऑफिसला जाणार आहे, माझं हे काम आहे, माझं ते काम आहे. कोणतं काम आहे बाबा? तुला ज्या आईवडिलांनी जगवलंय, ज्या आईवडिलांसाठी तू सगळ्यात लहानापासून मोठ्यापर्यंत मोठा झालायस, ते कधीतरी बघितलं पाहिजे की त्यांनी तुझ्यासाठीही काहीतरी ॲडजस्टमेंट केली आहे, तुझ्यासाठीही काहीतरी त्यांनी आपलीही मतं मागं ठेवून तुझा तुला वाढवलेले आहे. तर तू त्या वृद्धांना वाढवलं पाहिजेस, त्यांची काळजी घेतली पाहिजेस. तर आता गरज कोणाची म्हणता येईल की वृद्धांची, की आता ह्या तरुण आधुनिक पिढीची? वृद्धाश्रमाची गरज कोणाला आहे? की आधुनिक पिढीला की ह्या वृद्धांना? ही आता काळजी करण्याची आणि हा चिंतेचा विषय झालेला आहे. माणूस कितीही सुशिक्षित कितीही झालं तरी तो किती कितीही मोठा झाला तर तो कुठेवर जगतो, कुठेवर त्याची मोठत असते आणि तो कु कोणत्या परिहाराने मोठा होतो? ज्या वेळेला तो आपल्या आईवडिलांचा मान ठेवतो, ज्यावेळेला तो आपल्या आईवडिलांना मान देऊन आणि आपल्या आईवडिलांना सुशिक्षित आणि सुसंस्कारी करू शकतो आणि सांभाळू शकतो, तो माणूस जगात मोठा असतो. त्या माणसासारखं कोणीही श्रीमंत नसतं आणि त्या माणसासारखं श्रीमंतपणा हा कुणालाही कधीही जमणार नाही. का जमणार नाही? कारण त्याच्या पाठीमागं त्याचे आई वडील, सगळी माणसं त्याच्या पाठीमागे उभी असतात. त्यावेळेला तो खूप मोठा असतो. आपल्या जगात आता काय चाललेलं आहे की बाबा मी आता काय चाललेलं आहे, सुशिक्षित जगात काय चाललंय की माणूस आपला फक्त कधी आपल्याला समजतो की मी कधी स्वतंत्र असतो, ज्या वेळेला तो एकटा आणि स्वतंत्रपणे वावरतो तेव्हा तो स्वतंत्र असतो असं तो मानतो. पण त्यावेळेला वृद्धांचं काय करायचं? ही गरज झालेली आहे की वृद्धाश्रम का घेतात, की माणूस आम्हाला सांभाळायला गरज नाहीये म्हणून ते वृद्धाश्रमात घालतात. पण वृद्धाश्रमाची गरज कुणाला लागते? तर आत्ताच्या तरुण पिढीला मला वाटते. कारण त्यांना ग वाटतच नाही की आपल्याला त्यांनी सांभाळलं, प्रयत्न केले, त्या माणसांना आपण कधीही विश्वासात घेत नाही, त्यांची कोणतीही गोष्ट ऐक ऐकत नाही. कारण वृद्धांकडे अशी एक ठेवण असते की त्यांनी केस त्यांचे उगाच पांढरे झालेले नसतात. का म्हणतात की त्यांनी सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या असतात, त्या गोष्टीतून ते शिकलेले असतात, त्या परिस्थितीतून ते गेलेले असतात. ती परिस्थिती आत्ताच्या पिढीला जाणवतही नाही आणि त्याचा त्यांनी विचारही करत नाही. म्हणून काय म्हणतात माणसाला की आपण बाबा वृद्धाश्रम का केलेत, की आताची आपल्या जवळपासची पिढी, आपण एक आपण एक सुशिक्षित पिढीत राहत नाही. खरं आपण एक सामान्य सर्वसामान्य माणसं आहे. सर्वसामान्य माणसांच्या घरात जेवढी वृद्धाला किंमत असते, त्यांच्या म्हणण्यानुसार घरातलं सगळं वातावरण, सगळे गोष्टी होत जातात. पण तसं नाही. सुशिक्षित जागे म्हणजे आपल्यासारख्या आता पुण्या मुंबईसारख्या सिटीत वृद्धाश्रमांची गरज असते का? कारण त्यांनी वृद्ध माणसांना सांभाळू शकत नाहीत आणि त्यांनी ते प्रयत्नही करत नाहीत. का प्रयत्न करत नाहीत? ते म्हणतात आम्हाला वेळ नाही, आताची आमची जीवनशैली वेगळी आहे, आम्ही सकाळी सकाळी ड्युटी ते रात्री नाईटपर्यंत ड्युटी करतो, मग त्यांना कोण सांभाळणार, त्यांचं कोण करणार, हा प्रश्न त्यांच्यापुढे विसरतो. म्हणून खरं आता वृद्धाश्रमांना, वृद्धांना का वृद्धाश्रमाची गरज आहे? कारण त्यांच्यासारखे तिथं अनेक माणसं असतात जी त्यांच्यासारखी राहतात, आनंदी राहतात. तिथं त्यांचे सगळे विचार, त्यांची मतं सगळं एकमेकांना समजावून मानून घेऊन आणि एकमेकांसंग सोबत बोलणे, प्रेम, जिव्हाळा या गोष्टी त्यांना मिळत जातात. म्हणून ते त्या गोष्टींना आनंदी राहतात आणि वृद्धाश्रमात त्या लोकांना आपल्यासारखी भरपूर माणसं बघायला मिळतात. त्यामुळे ते आधीच्या मुलांच्या ह्या अशा विविध गोष्टी ज्या त्यांना दूर आपल्या मुलाबाळांपासून, सगळ्या समाजापासून दूर घेऊन झालेले आहेत. त्यामुळे वृद्धाश्रम काय होतं, वृद्धाश्रमांना वृद्धांना एकमेकांना आनंदात आपल्या मनासारखं जगायला मिळतं, आपल्या आयुष्य उरलेलं आयुष्य आनंदी घालवू शकतात. म्हणून वृद्धाश्रमाची गरज आहे. ही गरज आता काळाची झालेली आहे. जी माणसं, मला काय वाटतं की आपण आई आपल्या आईवडिलांना खूप द्यायला पाहिजे, की वेळ द्यायला पाहिजे, त्यांना आपण सांभाळलं पाहिजे, त्यांची आपण सगळी निगा केली पाहिजे. का तर त्या आईवडिलांनी आपल्याला सांभाळलेलं आहे म्हणून आपण त्यांना सांभाळलं पाहिजे. हा नाही, कारण आपण त्यांच्याविषयी आपल्या मनात प्रेम आहे म्हणून आपण त्यांना सांभाळलं पाहिजे. पण आता ती मा आताची पिढी काय करते, त्यांना सांभाळत नाही, त्यांच्या मनात प्रेमही नाही आणि भावही नाही. का नाही आहेत? कारण त्यांना फक्त आता पैसा आणि आपली इमेज हेच मोठं झालेलं आहे. त्यामुळे ते वृद्धांना वृद्धाश्रमात ठेवतात. म्हणून मी काय म्हणते की ज्या मुलांना आपल्या आईवडिलांना सांभाळायला मिळत नाही ना, त्यांनी आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात न्यावं आणि त्यांना तिथं दाखवावं. का तर ती वृद्ध आपल्या जवळपासच्या आपल्या आजूबाजूच्या माणसांना बघून आनंदी आणि आयुष्यात आपल्याला काहीतरी बाबा आपण आता सगळे झालेलं आहे, त्यामुळे आपण त्या जगात आपण त्यांच्या राहू शकतो, आनंदी राहील, या गोष्टीसाठी आपण तिथे राहावे म्हणून वृद्धाश्रमाची गरज आता वृद्धांना आहे, असं माझं म्हणणं आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते.